आता सोडणार आहे का मला ती? आणि तिला सांग काशीनाथ, काशीनाथ, ए काशीनाथ, तिला म्हणा ए तुम्ही मला बोलविलं का? होय, तुम्ही मला बोलविलं का? अहो तुम्ही मला बोलविलं का?
हा, काशीनाथ काही बोलला का?
बोलला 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 ना, बोलला. अहो बोलला म्हणले नाच काय बोलला ना. का आता माय वस वस नको तुम्ही अंगावर. नाही तर काय म्हणते मंदीचं काटा सकाळपासून तिकडे चुलकडा जाऊन गेल, तिथंच बसून ते book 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 करताय. ते पोट्टे तसे तुम्ही असे, मी तर कुठं कुठं पाहू? घेणं देणं फुक्कटचा कंदील लाव ना. अहो बोला मला की ये वच वच. अहो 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 इकडं या. तुम्ही त्याला कुठं पाठविलं होतं म्हणे ना, लंटनला का फलटणला? तिकडं ते काय मड्डम का फड्डम म्हणते ते पाहिलं ते पोराने. हां, मी नाही विचारत ते पोराने, आम्ही विचार ते पोरं पण तन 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 करता. नाही तर काय मिळेल इकडं आगन तिकडं फुफटा, माझ्या जीवाचं नुसतं वस वस वस.
त्याला पाठवा इकडं. काय माय काय लेकरू, आमचं घर म्हणजे म्युझियम आहे. त्याला म्हणा तुला ताबडतोब इकडं ब- काशीनाथ मायला काय सांगितलं? तिकडं पोरगी पाहिली का? इकडे नाही का पोरी खपल्या का सगळ्या? शिकायला गेला होता का पोरी पाहायला?
बाबा you try to understand me, don't get excited please, try to understand me please. काय बाप्पा मी जी मुलगी पाहिली नाही त्याचं कारण असं की I love that girl.
हे असं केलं म्हणजे काय केलं? काही घोटाळा झाला का?
प्रेम.
हे असं मी तुला काय म्हणलं, तू बोलताना हातपाय नको हलवत जाऊ. तवा असं आता असं, आमच्या टकुऱ्यात काही येताना त्या पोरीचं काही कुंडली, गोत्र, नाड, जात पात, कोणी काय कुठले, काय नाव आहे पोरीचं? पोरीचं नाव काय?
तिचं नाव जुरी द्रेश.
हां
जुरी द्रेश.
हां, जुडी कशाची जोडी? मेथीची का शेपूची? काय नाव आहे काय काय आहे? नाव कसे? मंदावती, कलावती, प्रभावती. आणि बापाचं नाव
मिस्टर जॉन.
जानराव आहे का? काय करतो जानराव? पोटा पाण्याचा धंदा काय?
नाही म्हणजे काय बाप्पा, he's a big industrialist, म्हणजे मोठे उद्योगपती आणि विशेष म्हणजे काही वर्ष या देशामध्ये ते राहून गेलेले असल्यामुळे त्यांना जीवनाकडे पाहण्याचा एक सोशल आस्पेक्ट, एक सोशल विजन.